चालू असलेल्या विद्यार्थ्यांच्या गुरुकुलासाठी समाजासाठी काम करणाऱ्या साधुसंत महंतच्याआश्रमांना दानधर्म करा. स्वामी अरुणा गिरीजी महाराज. वेरूळ येथील नाथ आश्रम येथे दिनांक आठ मार्च रोजी सकाळी दहा ते बारा वेळेत काल्याचे कीर्तनरूपी सेवेत अडबंगनाथ संस्थान प्रमुख भामाठाण सद्गुरू अरुणगिरी महाराष्ट्र भरजी महाराज यांनी या ठिकाणी आलेल्या भाविकांना हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी महाराष्ट्रभर चालू असलेल्या विद्यार्थ्यांची गुरुकुल व अक्काताई महाराज यांनी वेरूळ या ठिकाणी नाथ आश्रममध्ये विविध विकासात्मक कामांची सुरुवात येणाऱ्या भक्तांसाठी केलेली असून त्यासाठी प्रत्येक भक्तांनी या कामासाठी आर्थिक मदत करा असे आपल्या कीर्तनातून अ- अरुणाथ गिरीजी महाराज आपल्या कीर्तनादरम्यान आलेल्या सर्व भाविकांना भावनिक होऊन आवाहन केले. या ठिकाणी गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांच्या विशेष सहकार्यातून चालू असलेल्या मदत कार्याबद्दल व शेवटच्या दिवशी काल्याच्या महाप्रसाद या ठिकाणी भाविकांसाठी दिल्याबद्दल नाथ आश्रमाच्या वतीने सद्गुरू अक्का ताईजी महाराज व सर्व नाथ भक्त मंडळीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत हातनूर या ठिकाणच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या गुरुवर्य व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन केले. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या प्रसिद्ध भारुडकार ज्येष्ठ पत्रकार ह ब प नारायण महाराज भांबर्डे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भारुडात भाग घेतला. नाथ आश्रम वेरूळ येथे दिनांक एक मार्च ते सात मार्च दरम्यान संगीतमय भागवत कथेचा भव्य प्रकारे सद्गुरू अक्काताई महाराज व सर्व नाथ भक्त यांच्या पुढाकारातून कथा प्रवक्ते अशोक महाराज घुमरे सावंगी नाशिक यांच्या माध्यमातून सात दिवसाची सेवा मोठ्या उत्साहात पार पडली. ज्या भाविकांनी भागवत कथा श्रवण केली त्या भाविकांचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही असे प्रतिपादन घुमरे महाराज म्हणाले. काल्याचे कीर्तन अरुणाथ गिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून संपन्न झाले. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.